राज्य परिवहन आयुक्तांनी 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांवर उच्च सुरक्षा वाहन क्रमांक प्लेट म्हणजेच नंबर प्लेट बसवणे बंधनकारक केले आहे. कल्याण उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या क्षेत्रातील वाहनचालकांनी 31 मार्च 2025 पूर्वी हाय सिक्युरिटी नंबरप्लेट बसवावी, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांनी केले आहे. HSRP number plate राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करण्यासाठी, वाहन चोरी व बनावटगिरी रोखण्यासाठी तसेच रस्त्यावरील सर्व वाहनांची ओळख निश्चित करण्यासाठी अत्यावश्यक मानली जाते. सर्वोच्च न्यायालयानेही अशा नंबर प्लेट बसवण्याचे निर्देश दिले आहेत. या प्लेट अत्याधुनिक तंत्रज्ञानाने तयार केलेल्या जातात व त्या टेम्पर प्रूफ असतात. या प्लेटवर निळ्या रंगाचे होलोग्राम आणि काळ्या तिरप्या अक्षरांमध्ये IND लिहिलेले असते. 2019पासून नव्या वाहनांसाठी HSRP अनिवार्य करण्यात आली आहे आणि आता जुन्या वाहनांसाठीही ती बंधनकारक करण्यात आली आहे. यासाठी मेरियल माझोन इंडिया एजन्सीची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी दुचाकी व ट्रकसाठी 450 रुपये, तीन चाकी वाहनांसाठी 500 रुपये व चारचाकी वाहनांसाठी 745 रुपये शुल्क निश्चित केले आहेत. वाहन चालकांनी वेळेत ही नंबर प्लेट बसवावी व येणाऱ्या काळात परिवहन विभागाच्या संकेतस्थळावर HSRP booking प्लॉटद्वारे नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. ही प्रक्रिया पूर्ण करून एजन्सीकडून नंबर प्लेट बसवून घ्यावी. नियोजित वेळेत नंबर प्लेट बसवली नसल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे वाहन चालकांनी या आदेशाचे पालन करणे हे गरजेचे आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.